Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे भाषण, ते पण दहा ओळीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. आदरणीय शिक्षक, पालक आणि माझ्या मित्रांनो, तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशात संविधान लागू झाले आणि भारत प्रजासत्ताक देश बनला. या दिवसाचे महत्त्व खूप मोठे आहे, कारण आपण लोकशाही देशाचे नागरिक आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या संविधानाची रचना केली, ज्यामुळे आपण समान हक्क मिळवले. दिल्लीमध्ये राजपथावर होणारी परेड आणि विविध राज्यांच्या झांगा हा दिवस अधिक खास बनवतात. शाळा आणि महाविद्यालयांमध्ये ध्वजारोहण, भाषणे आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. या दिवसामुळे आपण आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आठवण ठेवतो. संविधानाने दिलेले हक्क आपल्याला लोकशाहीमध्ये जगण्याचा अधिकार देतात. मात्र हक्कांसोबतच आपल्यावर काही जबाबदाऱ्याही आहेत, ज्या आपल्याला पाळल्या पाहिजेत. चला आपण सर्वजण एकत्र येऊन आपल्या देशाचा अभिमान वाढवण्यासाठी काम करूया. जय हिंद, जय भारत. तर मित्रांनो, हे छोटेसे दहा ओळींचे भाषण तुम्हाला कसे वाटले हे नक्की मला कमेंटमध्ये लिहून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.